नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे. सध्याच्याला अर्धापूर अ, शहरातील अ, राहुल आप्पा जडे,
राहुल गंगाधर अप्पा.
राहुल गंगाधर आप्पा जडे यांच्या मळ्यामध्ये आहे. संकटाचं रूप पाहिलं तर अर्धापूर शहरामधील केळी हा प्रमुख अ, पीक आहे. या पिकाचं अर्धापूरमध्ये नाव आहे या आणि या पिकामुळे अर्धापूरचा संबंध महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये सुद्धा नाव आहे. आणि ह्याच केळी या पिकामुळे आज भारतातच नव्हे तर आज इतर भारतामध्ये सुद्धा ही आपल्या अर्धापूरची शे- शे- अर्धापूर येथील केळी ही आज भारताच्या बाहेर जाणार आहे. अं, तर ही पाहू शकता, ही अशी सुंदर अशी केळी, ही केळी आज जरी समजा अवकाळी पाणी असेल, वारवावदान असेल, भाव जरी कमी असला तरीही आ, शेतकरी जडे परिवार आणि यांच्यासारखी अर्धापूर शहरातील मोठ्या प्रमाणामध्ये, तालुक्यातील मोठ्या प्रमाणातील शेतकरी खच्चीकरण करून न घेता तटस्थ राहून अ, काम करण्यात आलेलं आहे, काम केलेलं आहे. श- कुठल्याही पद्धतीनं कमी पडलेले नाही शेतीला, म्हणून फुलला फुलाची पाकळी का होईना त्यांना यश संपादन झालेलं आहे. आणि अ, पाहू शकता की हीच ती केळी आहे. आज अर्धापूर तालुक्यामध्ये, शहरामध्ये याचं प्रम-, ब-, मागणीचं प्रमाण फार कमी असल्यामुळे त्याला भाव सुद्धा कमी लागत आहे. आंब्याचं प्रमाण मोठ्या पे-, प्रमाणामध्ये आलेलं आहे. आंबा पीक जोरात असल्यामुळे केळीला मागणी कमी आहे आणि ही का-, मागणी कमी असते वेळेस सुद्धा आज बा-, बाहेर देशामध्ये, इराण, इराक सारख्या देशामध्ये आज अर्धापूरची केळी जाती आहे, जात आहे. मी सर्वप्रथम त्या जडे कुटुंबाचं अभिनंदन करतो की त्यांनी कुठल्याही प्रकारचं खच्चीकरण करून न घेता स्वतःला स्टँड करून आज जी केळी जी बाहेर जात आहे, एवढा काही मोठा असा म-, भाव लागलेला नाहीये. आपण पाहू शकता या ठिकाणची ही केळीची झाडं जी खूप उत्कृष्ट पद्धतीनं आलेली आहेत. त्याच्यानंतर कटई पाहू शकता. त्याच्यानंतर ही कटाई पाहू शकता, किती सुंदर रीत्यानं ही कटाई केल्या जात आहे. त्याच्यानंतर ही पुन्हा त्या त्याच्यानंतर काटा करण्यात जात आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी बारकोड असलेले स्टिकर, जे ज्या कंपनीनं, ज्या व्यापाऱ्यानं हे जे घेतलेले हे बारकोड जे आहे, हे बारकोड असलेले स्टिकर प्रत्येक केळीवरती लावण्यात येत आहेत. आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकता की ही जी पॅकिंग जी आहे, सुंदररित्या अशी पॅकिंग करून नंतर गाडीमध्ये भरण्यात केल्या जात आहे. हे पाहू शकता पॅकिंग किती सुंदर प्रकारे केलं जात आहे.
एक बॉक्स कितने किलो का है? कंप्लीट तेरा किलो. आपण पाहू शकता एका बॉक्स मध्ये ऍव्हरेजच त्यांनी तेरा किलोचं ठेवलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी पाहू शकता हे ते बॉक्स तयार करत आहेत. या ठिकाणी ह्या बॉक्स मध्ये त्या केळीची भरणा होत आहे. या पद्धतीचं या ठिकाणी काम चालू आहे. बॉक्स पॅकिंग सुद्धा बघू शकता आपण. बॉक्स पॅकिंग कशा प्रकारे चालू आहे. एक मिनट में कितने बॉक्स बना सकते हो? एक मिनिट में कितने बॉक्स? एका मिनिटात किमान पंधरा ते वीस पॅकिंग बॉक्स बनवू शकता. या ठिकाणी पाहू शकता की ही जी पॅकिंग बनवण्याची जी पद्धत आहे ती किती सुंदर आहे आणि किती फास्ट रित्या हे काम करत आहेत. आपल्या सोबत आहेत शेतकरी. ही जी केळी आहे ती कोणत्या जातीची केळी आहे, किती महिन्यामध्ये याचं पीक येतं आणि आतापर्यंत याच्यासाठी एवढी सुंदर केळी जी आलेली आहे ती अं, कुठल्या प- खत आणि रोपाचे आहे?
हे रोपाची केळी आहे, हे काडीचा माल आहे. याचं जवळपास बारा महिन्याचं पीक आहे. त्याला व्यवस्थित नियोजन केल्याच्या नंतर या टप्प्याला माल आलेला आहे. जवळपास त्याला तीन खताचे डोस झाले. याची पूर्ण ट्रीटमेंट जडे फर्टिलायझर तर्फे झालेली आहे. त्यांनी वेळोवेळी येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. हे आहेत त्यांनी जडे फर्टिलायझर.
बरं, आताचा जो भाव चालू आहे तो भाव तुम्हाला ज्या पद्धतीनं खर्च आलेला आहे त्या पद्धतीनं हा भाव तुम्हाला परवडलेला आहे?
हे जे मार्केटचा जे भाव आहे सध्या हे रेट नाही परवडत. याच्यापेक्षा जास्त भाव जर असेल तर व्यवस्थितरित्या कव्हर होते.
अंदाजा जर अशीच परिस्थिती राहिली तर शेतकरी किती मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान होईल?
नुकसान म्हणजे निसर्गाने जर साथ दिली तर तेवढं नुकसान नाही होणार, कारण निसर्गामध्ये जवळपास झाडं पडतात, डॅमेज होते माल. ते डॅमेज माल झाला म्हणजे भाव कमी लागतो, हे नुकसान होते त्याच्यामध्ये.
अं, जडे सर, आपण आतापर्यंत ह्या केळीसाठी कुठल्या प्रकारची आणि काय काय ट्रीटमेंट दिलेली आहे, म्हणजे कशा पद्धतीचं खत सोडणी अं, किंवा मग किती दिवसाच्या नंतर खी- खत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल सुद्धा सोडले जातात, तर ह्या बाबतीमध्ये आपण काय सांगू शकतो?
तर या ठिकाणी पूर्ण नियोजन जे आहे या प्लॉटचं ते जडे फर जडे फर्टिलायझर मार्फत देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी पूर्ण वेळोवेळी जे मार्गदर्शन आहे ते या प्लॉटला लाभलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं केळी पिकामध्ये जे असतो तो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो तो आहे टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेजमेंटमध्ये पूर्ण खते योग्य वेळेस आणि योग्य टाइममध्ये जर देण्यात आली तर आपला प्लॉट चांगल्या प्रकारे यशस्वी होतो.
धन्यवाद, आपण खूप छान माहिती दिली. खरंच सांगतोय, अर्धापूर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की आसमानी संकट आले, प- वारे वावधाने सुद्धा आले, व- त्यानंतर आता कडाक्याचा उन्हाळा सुद्धा आहे. कुठल्याही प्रकारे खच्चीकरण करून न घेता आजही तेवढ्याच ताकदीने ते उभे आहेत. खरंच शेतकरी हा राजा असतो, पण बऱ्याच ठिकाणी मी ब- बऱ्याच शेतकऱ्यांच्या म- मुलाखती सुद्धा घेतल्या, पर प्रत्येका बऱ्याच शेतकऱ्यांच्या म्हणण्यातून असं सुद्धा निर्माण झालेलं आहे की शेतीला, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं कर्ज माफ न करता जर समजा हमी भाव दिला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा फायदा होईल. मी Bhagyashesh warta YouTube channel मधून आपल्याशी संपर्क केलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.